नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujwala या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण तेरा ते चौदा वर्षाच्या मुलीचं जीन्सवरची कुर्ती पाहणार आहोत. तर त्यासाठी मी एक मीटर ड्रेस मटेरियल घेतलं. तुम्ही जर का लाँग स्लीव्ज करत असाल तर दीड मीटर लागतं. तर इकडे मला शॉर्ट स्लीव्ज करायच्या होत्या, तर मी चार फोल्डवरती ह्या कापड ठेवलं आहे डबल आणि अजून डबल करून बंद बाजू माझ्याकडून ठेवली आहे. तर कुर्तीच डायरेक्ट कपड्यावरती ठेवायची आणि मग माप काढून घ्यायचं. तर आधी हाईट काढून घेतली. जर का आपल्याला खालून फोल्ड करायचं असलं तर एक इंच एक्स्ट्रा ठेवते, वरती शोल्डरजवळ अर्धा इंच असं दीड इंच मी एक्स्ट्रा ठेवलं उंचीपेक्षा. त्याच्यानंतर उंची घेतल्यानंतर लगेचच आपण शोल्डर मापून घ्यायचं. तर मी शोल्डर घेतलं पाचचं पूर्ण, त्याच्यात मी गळा काढते दोनचा आणि तीनचं शोल्डर, तर बरोबर होतं. तब्येत जर का जास्त असली तर तुम्ही वाढवू शकता, गळा अडीचचा घ्यायचा. तर मी पाचचं शोल्डर घेतल्यानंतर लगेचच मोंढा काढला साडेपाचचा आणि मग त्याच्यानंतर आपण चेस्टची आणि मग दुसरे माप घ्यायचे. मोंढ्याचं माप घेतल्यानंतर मोंढ्यापासून खाली कटपर्यंत जे माप आहे ते मी घेऊन घेतलं आणि तिथं एक डॉट देऊन दिला. म्हणजे आपल्याला माप नेमकं कुठं कुठं टाकायचं तीन ठिकाणी, चेस्ट जो मध्ये येतो आणि कमरेपर्यंत. तर सगळ्या ठिकाणी मी दीड दीड इंच वाढवले मोंढ्यापासून तर खाली. तर हे बघा, हे हे माप कसं घ्यायचं तर कटपर्यंत, तर मोंढ्यापासून मोंढ्याजवळ अर्धा इंच सोडायचं आणि खाली कटजवळ अर्धा इंच, तर असं साडे अकराचं माप येत होतं. तर तेवढं फिक्स माप टाकायचं आपण कपड्यावरती. आणि मग तीन मापं काढायचे असतात, ते तीन मापं हे बघा, चेस्ट हे मध्य आणि मग कमरेजवळ. तर सगळ्या ठिकाणी दीड दीड इंच आपण एक्स्ट्रा सोडायचं. हे कटजवळ. तर हे सगळे मापं काढून झाले होते आणि कट तिथून मग जो उरलेला आहे तो कट स सरळ स्ट्रेट टाकून घ्यायचा. आधी उंची टाकून घ्यायची कपड्यावर, आपण माप तर मोजूनच पाहिलं कसं घ्यायचं म्हणून. उंची टाकल्यानंतर लगेचच शोल्डरचं काढायचं भाग. तर हे बघा, इथं शोल्डर काढून घेते. दोन इंच मी गळा काढला, पाच शोल्डर घेतलं होतं तर, आणि पुढचे उरलेले तीन इंच आपण शोल्डर घेणार आहोत. तुम्ही कमी जास्त करू शकता, अडीच इंचही घेऊ शकता तुम्ही शोल्डर, पण मग तीन ठेवलं तर व्यवस्थित बसतं मग टॉप पण.
तर मी माप कुर्तीवरती पण काढून दाखवले आणि इथं पण टाकते. तर हे बघा, साडेपाचचा मी मोंडा घेतला, लगेच वरती गळा दोनचा, शोल्डर तीनचं, खाली मोंडा टाकला साडेपाचचा. इथं गोलाई द्यायची दीड इंचाची. माझ्याकडे तो चॉक नव्हता म्हणून मी क्रेऑननी करत होती, म्हणून मी डॉट टाकला होता फक्त कॉर्नरला आणि तिथून दीड इंच गोलाई दिली. तर ही गोलाई. त्याच्यानंतर लगेच परत चेस्ट एकदम मापून घ्यायचं किती घेतोय आपण असं.
तर ती गोलाई दाखवत होती मी की दीड इंचाची घेतली म्हणून. तर आता चेस्ट परत एकदा चेक करून घ्यायचं. मी कापड तर एकदम मापाचाच टाकला होता, एक मीटरमध्येच येत होतं म्हणून एकच मीटर कट केला होता. तर इकडे आता जो आपला स्लीवचा मोंढा होता ना त्याच्यापासून तर खाली कटपर्यंत साडे अकरा घ्यायचं होतं, तेवढं माप मी आधी टाकून घेतलं. आणि जो मध्य होता तर तो पण काढून घ्यायचा होता. तर हे बघा इथं पण जेवढं आपल्याला नऊ साडेनऊ घ्यायचं होतं ते टाकून घेतलं, गोलाई देऊन दिले. आणि जे उरलेला होता तो स्ट्रेट कट होता. आणि जास्त जर का मोठे कट जास्त का कपड्यावर तुम्ही कट करत असाल तर माप घेऊनच मग कटचं पण माप घ्यायचं. पण हे माप एकदम मी कापड वाया न घालता घेतलं होता कापड, म्हणून मग बरोबर टाकता आलं. तर हे बघा आपली कटिंग तयार होती. आता फक्त आपल्याला गळा काढून घ्यायचा होता. खाली डिझाईन आलेली होती म्हणून फोल्ड करायची गरज नव्हती. तर गळ्याचंही माप मी कुर्तीवरतीच घेऊन घेतलं. वरती अर्धा इंच सोडायचं गळ्याजवळ आणि मग जेवढं माप होतं तेवढं. तर साडेतीन इंचचा गळा होता, खूप डीप नव्हता. तर बरोबर साडेतीन इंचच मी कपड्यावरती कट करणार होती. तर खूप सोपी राहते. आपण जी मोठी कुर्ती कट करतो ना सेम तसेच मापं काढायचे असतात आणि स्टिचिंगला पण सेम तशीच राहते ही कुर्ती, पण शॉर्ट घ्यायची आणि उंचीनुसार आपण कमी जास्त हे करू शकतो. तर ही कुर्ती गुडघ्यापर्यंत होती. कोणाला गुडघ्याच्या वरती जरी पाहिजे असली तर तेवढं माप घेऊन तुम्ही हे करू शकता कमी जास्त. तर हे आपली कटिंग तयार होती आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी बनवला होता, पण मोबाईल केव्हा बंद पडला तर ते कळलंच नाही, म्हणून स्टिचिंगचा व्हिडिओ आलाच नाही. फक्त थोडंफार मी जे शॉर्ट एक दोनमध्ये काढून घेतले होते तेच आले, पूर्ण व्हिडिओ आलेला नाही. तर तुम्हाला सेम या कुर्तीची स्टिचिंग पाहायची असली तर तुम्ही कमेंट्स नक्की करा, म्हणजे मी स्टिचिंग पण नंतर दाखवेल. आणि तुम्हाला कटिंग
आणि या कुर्तीच्या छोट्या स्लीव्ज मी काढून घेतल्या होत्या, अगदी तीन चार स्लीव्ज लावायचे होते म्हणून मग स्लीव्ज कटिंग पण केल्या होत्या. तर ते आपण नंतर जॉईन करून घेणार आहोत. तर हे तुम्हाला मध्ये मध्ये शॉर्ट दिसलेच असतील. तर तुम्हालाही माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करत जा, शेअर करत जा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि अजूनही तुम्हाला मी माझी शिकवण्याची पद्धत कळली नसेल, समजत नसेल तर मला कमेंट्समध्ये ते पण टाकत चला. आणि माझा हा नवीन चॅनल आहे तरी खूप छान सपोर्ट करतायत, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप धन्यवाद.